जय भीम मंडळी, कसे आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर काल मी सांगितले तुम्हाला की माझी तब्येत मला काय आहे, सिकल सेल आहे. तर हार मानली होती सगळ्यांनी, माझ्या घरच्या लोकांनी पण हार मानली मानली होती. पण नंतर नाही का माझ्या मम्मी पप्पांना कसंही करून माझ्या आपल्या मुलीला वाचवायचंच होतं, म्हणून त्यांनी जिथे म्हणलं तिथे मला नेलं, जी औषध लागली ती मला दिली. आणि त्या औषधांनी म्हणजे कुठनं कुठनं काढा, कोणता कोणता काढा आणायचे पिंपळाचे. माझ्या पप् माझ्या पप्पांनी मला भरपूर माझी तब्येतीची केअर केली. म्हणजे काढा आणणे, पिंपळाचं ग पिंपळाचे जे पानं असतात त्या त्या त्यांना उकडून, त्यांना चांगले स्वच्छ धुवून उकडून त्याचा काढा बनवायचे. त्याच्यामध्ये मला चवीला लागलं पाहिजे म्हणून त्यामध्ये मनुका मनुका वगैरे टाकून मला द्यायचे ते काढा. ॲलोवेराच्या औषधा, ॲलोवेराची म्हणजे मला हप्त्याचे पाच हजाराची औषध लागायची मला, तरीही सुद्धा माझ्या पप्पांनी ॲलोवेराची औषध मला वर्षभर दिली, पण त्याही औषधांनी मला काही आराम लागला नाही. होमिओपॅथीचे ज्या औषधं आहेत तिथे नेलं मला भरपूर ठिकाणी, पण त्याही औषधांनी मला काही आराम लागला नाही. आयुर्वेदिक औषधं आणल्या, भरपूर प प्रकारच्या औषधं आणल्या, आयुर्वेदिकही आणल्या, ॲलोपॅथी तर आताही मला चालू आहे. तर त्या औषधं घेतल्या मी, पण मग मी हार मानली. पण माझ्या मम्मी पप्पांनी हार मानली नाही, माझ्या मम्मी पप्पांनी हार नाही मानली. मी पूर्णपणे खचून गेली होती, मला काही समजत नव्हतं की मी काय करू, कसं करू, नाही समजायचं मला. पण जेव्हा माझ्या मम्मी पप्पांचं जे स्ट्रगल पाहिलं माझ्यासाठी, की इथनं औषधं आणणं, तिथनं औषधं आणणं, आणि जेवढं त्यां त्यांच्याच्यानी होत होतं तेवढं ते करत होते माझ्यासाठी. तर आजपर्यंत मी माझ्या मम्मी पप्पांना सांगितलं नाही की मला हिंमत कुठून मिळाली, पण मला हिंमत माझ्या मम्मी पप्पापासूनच मिळाली. की जेव्हा माझे मम्मी पप्पा माझ्यासाठी एवढं काही करू शकतात, हिंमत त्यांनी हिंमत सोडली नाही तर मी का हिंमत सोडू, कशाला सोडू मी? आज ते माझ्यासाठी जेवढं करत आहे तेवढं दुसरं अदरवाईज कोणीच नाही करत होतं. तर मीही हिंमत नाही, मी त्यांच्याकडे पाहून मला हिंमत मिळायची, तर मी सुद्धा हिंमत पकडली. आणि मेन म्हणजे कसं, एक माणसाचं असते ना, कोणत्या बिमारीला हार नाही म्हणा, कधीच हार नाही म्हणायची. जेवढं होते आपल्याच्याने तेवढं आपण प्रयत्न करत राहायचं. आणि एक मेन म्हणजे विश्वास, माणसाचा जो एक दृढ विश्वास असते ना, तो नेहमी कायम ठेवायचा. ते म्हणतात ना की हिंमत देणारे फार कमी असतात, पण हिंमत खचवणारे फार लोक असतात.
मी हिंमत पकडायची माझ्या मम्मी पप्पाकडनं, पण हिंमत खचवणारे लोक जास्त होते. मला इतकं इतक्या प्रकारे मा लोकांनी म्हणजे हिनवलं हिनवलंच म्हणावं लागेल त्या गोष्टीसाठी, की त्यांचं जर लेकरू एखादं लहान बाळ असलं छोटंसं कोणाला झालं, तर त्यांनी जर माझ्याजवळ ते बाळ दिलं, म्हणजे मा मी जर लाड करायला गेली त्या बाळाचा, तर ते लोकं माझ्याकडनं ते लेकरू हिसकून घ्यायचे, माझ्याकडनं घेऊन घ्यायचे ते बाळाला, कारण मला सिकल सेल आहे बा म्हणून. पण सिकल सेल ही बिमारी लागट बिमारी नाही ना की छुवाछूतमुळे ती बिमारी लागेल बा म्हणून. ती माझ्या शरीरामध्ये बिमारी आहे. ती तुमच्या बाळाला हात लावल्यावर तुमच्या बाळाला ती बिमारी होणार नाही ना. लोकं ह्याही प्रकारे म्हणायचे की अरे हिला तर सिकल सेल आहे, आता हिचं लग्न कसं होणार, आता ही आईवडिलांवर एक बोज असल्यासारखीच आहे. एक ठप्पा लागला होता मला की म्हणजे बा मी काहीच नाही करू शकत लाईफमध्ये. एवढं मला ट्रोल केलं लोकांनी, फार पण ट्रोल केलं. माझं हि माझी हिंमत पूर्णपणे खचवायची. पण माझ्या मम्मी पप्पांनी मला जागोजागी सांभाळलं, तेव्हा खूप सांभाळलं मला. आणि मी माझे मम्मी पप्पा जेवढे औषध आणायचे माझे पप्पा, मी तेवढे औषध घ्यायची पण. असं नाही की मी घेतले नाही त्या औषधा, दरवेळेला घेतल्या त्या औषधा. त्यामुळे माझी मी थोडी स्ट्रॉंग तर झाली, पण मनाने खचली होती, मनाने खचत गेली होती. मग तसेच दिवस गेले. मग मी माझी बारावी पास केली. मला बारावी पास करायला कमी कमी चार वर्ष लागले. मी एका दमाने पास नाही झाली बारावी. बारावीमध्ये एक्झाम दिली होती मी, तर त्यामध्ये फेल झाली. माझी तब्येतीमुळे मला बरोबर एक्झाम देता आली नाही. दुसऱ्या वेळेस मी सप्लिमेंटरीमध्ये दिली, तेव्हाही मी फेल झाली. तिसऱ्यांदा दिली तेव्हाही फेल झाली. आणि जेव्हा चौथ्यांदा दिली मी तेव्हा मी पास झाली. मग त्यानंतर मी I T I through I T आयकडे वळली. I T I केला मी लाईफमध्ये. I T I केल्याच्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट केलं. माझी जशी जशी तब्येत राहत होती तसं तसं मला मी आपली समोर वाढत गेले, समोर चालत गेले. आणि I T I करताना मला माझ्या लाईफमध्ये रुपेश मिळाला, अर्थातच माझा नवरा. <laughs> त्याला मी फार आवडायची असं तो म्हणायचा बा मला, पण आताही आवडते.
तर पण मला त्याची लाईफ खराब नव्हती करायची. मी डायरेक्टली त्यांना सांगितलं की मला सिकल सेल आहे आणि मला कुणाची लाईफ खराब करायची नाही आहे, कारण मला जी बिमारी आहे मला दुसऱ्यांवर अवलंबून नाही राहायचं आहे. मला स्वतःवर, स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे, जेणेकरून मी स्वतः काही केले पाहिजे. मला दुसऱ्यांच्या दुसऱ्यांवर अवलंबून राहायचंच नाही, अजिबात अजिबात नाही राहायचं आहे दुसऱ्यांवर अवलंबून. पण त्यांनी मला म्हणलं की नाही, मला तू फार आवडते, जरी असेल तुला बिमारी, सिकल सेल असेल, जेवढी तुझी लाईफ आहे तेवढे दिवस तर मी तुझ्यासोबत राहील, असं त्यांनी मला म्हणलं. आजही ते दिवस, आजही ते शब्द माझ्या कानात आहे. पण कसं आहे, आपल्या आपल्याला जी बिमारी आहे ती दुसऱ्याला न हो झाली नाही पाहिजे असं मला वाटते. कारण त्यांना तर नाही होईल, पण माझ्या येणारी जी येणारचं माझं बाळ आहे त्याला ती भीती होती ना, कारण मी काहीच नाही हो, म्हणजे मला असं वाटायचं की मी लाईफमध्ये मी लग्न नाही करू शकत. आणि लग्न लग्न ह्याच एक पर्याय नाही आहे लाईफमध्ये की बाईनी कोणती बिमारी वगैरे असली, काही असली तर लग्नच केलं, लग्नाशिवाय काहीच गत्यंतर नाही असं नाही आहे. आपण आपल्या पायावर उभं पण राहू शकतो आणि स्व स्वतःच्या बलबुत्यावर काही करायचं, बस एवढं मला असं वाटते. तरीही ते ऐकले नाहीत. तर माझ्या मम्मी पप्पाला मी सांगितले, माझ्या मम्मी पप्पाला सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे. तर माझ्या मम्मी पप्पांनी म्हणलं जर ते करायला तयार असतील तर आपल्याला काय आहे. तर माझ्या मम्मी पप्पांनी पण अगोदर आम्ही त्या मुलाला बघू, परखू, नंतरच तुझं लग्न त्याच्याशी करून देऊ. चार वर्ष माझ्या मम्मी पप्पांनी, कमी वेळ नाही झाला तो, खूप वेळ झाला. चार वर्ष माझ्या मम्मी पप्पांनी त्यांना बघितलं, त्यांचा व्यवहार बघितला, त्यांचा स्वभाव बघितला की खरंच ते माझं काही करू शकतात का. ते घरी यायचे माझ्यावाल्या, माझी तब्येत वगैरे खराब व्हायची तर ते मला दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जायचे आणि माझ्यासोबतही राहायचे. तब्येतीमध्ये यायचे रोज डेली, तब्येतीमध्ये फक्त, हां, असं अदरवाईज नाही. आणि मग चार वर्षानंतर मग जेव्हा मा माझ्या लग्नाचं झालं, लग्न करायचं बाईचं आता, मुलगा चांगला आहे सर्व काही, तर आम्ही त्यांच्या घरच्यांसोबत बोललो अगोदर. त्यांच्या घरच्यांनाही माहीत होतं की हा बा एका मुलीवर प्रेम करते आणि त्याच्यासोबत तिच्यासोबत त्याला लग्न करायचं आणि तिला आहे सिकल सेल. अगोदर ते मानले नाही, पण मुलाच्या मुलासाठी ते लोकं मानले. मग नंतर माझा बड्डे होता, माझा बड्डे केला माझ्या मम्मी पप्पांनी. तर घरच्या लोकां घर म्हणजे रिलेटिव्हवाल्यांना बोलवलं की बा आमच्या मुली मुलगी थोडी बरी झाली आहे, तर तिचा बड्डे करायचा बा. तर बड्डे केला. तर तेव्हा माहीत झालं लोकांना की हा मुलगा हिच्याशी लग्न करणार आहे. तर लोकांची प्रतिक्रिया काय होती माझ्याबद्दल, की त्यांच्याबद्दल, अरे हा काय हिच्याशी लग्न करत आहे, याला काय मिळणार आहे हिच्याशी लग्न करून, नाही याला बायकोचं सुख देऊ शकत नाही, बाळ देऊ शकत, हा लग्न का करत आहे हिच्यासोबत, नाही करायला पाहिजे यांनी लग्न. तर तेव्हा ते शब्द मी माझ्या कानाने ऐकले होते. त्या टायमाला मला इतकं बेकार वाटत होतं की बा एका बिमारीमुळे मी एवढी कमजोर आहे का की एका बिमारीमुळे मला लोकं असं म्हणजे वाईट बघतात. भरपूर तेव्हाही खचली मी. पण तेव्हा याच्या पप्पांनी म्हणजे माझ्या हसबंडनी आणि माझ्या मम्मी पप्पांनी सांभाळलं मला. माझ्या मम्मी पप्पांनी मला जागोजागी सांभाळलं आहे, भरपूर ठिकाणी सांभाळलं माझ्या मम्मी पप्पांनी मला, आताही सांभाळतच आहेत. आणि मग नंतर मला असं वाटलं की मी म्हणजे यांना म्हटलं की तुम्ही घरी एकदा सांगा, याच्या पप् म्हणजे माझ्या हसबंडला तुम्ही घरी सांगा की अशी अशी गोष्ट आहे, आपण हिला सिकल सेल आहे तर तुम्हाला चालेल का. तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस करू का. असे लोकं मिळत नाही आजकाल, नाही मिळत आजकाल. तर मग पण तरीही आणि यांना मी विचारलं की तुम्ही घरी सांगितलं का, तर ते म्हणाले हो म्हणे मी घरी सांगितलं. पण तरीही मला राहवलं नाही गेलं, तर मी माझ्या भावाला घेऊन मी यां यांच्या घरी आली, यांच्या घ म्हणजे माझ्या हसबंडच्या घरी आली आणि त्यांच्या मम्मी पप्पाशी बोलली की मला सिकल सेल आहे तरीही तुम्ही लग्नाला तयार झाले. हां, तर ते म्हणाले जर तुम्हा दोघांचं जर आहे नातं तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही दोघं एकमेक खुश राहू शकता, तर ठीक आहे चालेल. तर मग नंतर माझं लग्न कर मग माझं लग्न झालं, म्हणजे सर्वांच्या संमतीने माझं लग्न झालं. आणि मग नंतर मला बाळ राहत गेलं, बाळ राहत गेलं, पण माझं बाळ म्हणजे माझं सिकलिंगमुळे माझं ब्लड केसं पतलं होतं, पातळ होतं, त्यामुळे मला बाळ राहत नव्हतं. तर बाळ राहत नव्हतं मला. मग नंतर मला या टायमाला.